मी सौ प्राजक्ता सचिव तक्रारवाडी सरपंच अतिशय नाट्यमय घडामोडीनंतर तुमची निवड झालेली आहे पाच सरपंच सरपंच असतील त्यांनी त्यांच्यावर दाखल झाला त्यानंतर ते अपिलात गेले असं पाहता काट कसरच होती आणि सगळ्यांच्या सहकार्यातन हा विजय झालेला आहे गावातील लोकांनी आणि आमच्या सर्व सदस्यांनी आम्हाला सहकार्य केलंय आणि हे त्याच्यातूनच हे मिळालेलं आहे आता काय तुमचा कार्यकाळ ठरलाय का सरपंच आता तीन महिन्यावर तुमची ग्रामपंचायत निवडणूक येऊन थांबलेली आहे त्यानंतर तुम्ही आता दुसऱ्याला कोणाला संधी देणार आहात असं काय ठरलंय का इच्छुक असेल तर आम्ही नक्कीच देऊ पुढचा माणूस कोणी इच्छुक असेल तर तुम्ही राजीनामा देणार तर तर थोडा आहे मग तुम्हाला कार्यकाल तर मिळणार नाही मग कसं काय राजीनामा देणार सर्वांच्या सहकार्यातनं जेवढा मिळाला त्यातून आम्ही जे काही काम आहे ते घडण्याचा प्रयत्न करू करण्याचा प्रयत्न करू जरी कमी कालावधी असला तरी सात आम्हाला भक्कम आहे या ग्रामपंचायतीमध्ये आज सर्वसमावेशक चर्चा आहे सदस्यांमध्ये चर्चा आहे ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे की तुमच्या ज्या ग्रामपंचायतच्या आता ग्रामसेवक आहेत त्या का का मनमाने काय करतात त्यांच्याविषयी काय तक्रार वगैरे काय करणार आहेत तक्रार म्हणजे असं काही जर आम्ही त्याबद्दल सरपंच सर्वप्रथम तुमचं अभिनंदन हे आताची जेवढी प्रक्रिया चालू होती या प्रक्रियेमध्ये संपूर्ण तालुक्याचं तुमच्या का तक्रार लक्ष होतं काय होईल काय नाही तर तुमची निवड झाली तुमचं पुढचं कामकाज कशा पद्धतीने असणार आम्ही मासिक मिटिंगला त्याचा विचार करू जे विषय येतील त्यानुसार आम्ही सगळ्यांच्या विचार आणि ते घेऊ आणि सर्व बाकीच्या सदस्यांना आम्ही विचारात घेऊनच निर्णय घेणार आहोत आता मला सांगा की तुम्ही तर आता तालुका पातळीवर भाजपचं काम करता आता तुमच्या निवडीसाठी राष्ट्रवादी दत्तामामा वारण्यांचा गट आहे हर्षवर्धन पाटील भाऊंचा आपले आप्पा सुद्धा तुमच्या सोबत आहेत तुमची निवड एकमुखाने केलेली आहे तर तुम्ही नेमकं आता तुमच्यावर शिक्का कोणाचा पडणार आणि तुम्ही कामकाज कोणाच्या नेतृत्व खाली करणार हा तसं म्हणायला गेलं तर हा सांघिक विचार आहे आणि ही निवडणूक सरपंच पदासाठी लढवण्याआधीच आम्ही ते सांगितलं होतं की गावाच्या विचाराखाली ही निवडणूक घ्यावी आणि निर्णय हा सांघिक असावा कुठलाही पक्ष किंवा आणू नये तालुका पातळीवर जर तुम्हाला जर विचारलं गेलं की तुम्ही कोणत्या पक्षाचे जाहीर करा तुम्ही कोणत्या पक्षाचे जाहीर म्हणता काम केलं तो पक्ष तर असतोच फक्त गावाच्या भाजपचं सांगणार का राष्ट्रवादी सांगणार का तुतारे गटात सांग कुठलं तरी एक सांगावं लागेल कुणाचं तरी नाव घ्यावं लागेल की मी ह्या पक्षाचा सरपंच झाला त्यावेळेस मग आम्ही सांगू भाजप म्हणून महायुतीचा विजय झाला असं सांगा सर्वात आता या राजकीय garawadi गावातल्या विकास कामांना खीळ बसलेली आहे तर त्या कामांचं काय नियोजन आहे का तुमच्याकडे तो काम मार्ग लावला मासिक मीटिंग मध्ये दर सगळ्यांसं की जे काय करायचंय ते सगळं प्रत्येकाच्या विचारानेच ठरवतो त्यानुसार आमची बरीच कामं होती जलजीवन असलं शाळेच्या खोल्यांचं होतं परत आमच्या माळाचा रस्ता एक होता तो वनकडे नव्हता तो एक रखडलेलं गा, <णगी> काम येते आणि जलजीवनच काम आमचं ते पण एक पोहोचून पडलेलं आहे गावातल्या घटरी दुरुस्त करायच्या आहेत आणि रस्त्यांचं बांधकाम सुद्धा आमचं राहिलेलं आहे ते सुद्धा करायचंय आणि आताच मागच्या मीटिंगला आमच्या असं ठरलं होतं की आमच्या गावामध्ये जो पाण्याचा प्लॅन्ट त्याची तीन जागे नेमणूक करायची आणि ते घरोघरी पोचायला अशी सुविधा करायची का तर आम्हाला रस्ता तो चांगला नाहीये पाणी झाल्यानंतर तो रस्ता खराब आहे गाड्या जाणं चालत जाणं आहे त्याच्यामुळे आम्ही ती एक सोय करणार सा, आहे गावाला राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा